Amache He Amchi Hi आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेता विराजस कुलकर्णी आणि प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी रांगोळे यांना.
मी कुठे म्हटलं राजकुमार हवा, मी कुठे म्हटलं राजकुमार हवा, फक्त थोडा भोळा असावा, लाड पुरवणारा नसला तरी मला माहेर सुख देणारा हवा.
आमचं साधारण जुळत होतं तेव्हा आम्ही एका नाटकात काम करत होतो आणि त्या नाटकाचा मुद्दा बराचसा अशा बाबतीत होता. त्यामुळे लग्न, आयुष्य, पुढचं आयुष्य, सेटल होणे याबद्दल ऑर्गॅनिकली खूप चर्चा व्हायच्या. ते अरे यार, असं काही नाहीये
हा प्लॅन होता तर <laughs> मला कास्टिंग
बघ.
त्याच्यामध्ये.
करण्यामागे हा प्लॅन होता.
अरे पण मी तो रोल करणारच नव्हतो.
इम्प्रेस्ड होते मी तेव्हा नक्कीच.
मला आनंद आहे तुला तेव्हा असं वाटायचं, कारण ह्यातलं काहीच नव्हतं, म्हणजे हा अजिबात कॉन्फिडन्स नव्हता.
पण नाही, पण मी होते ना लहान, तुझ्यापेक्षा लहान मी
हा, करते आहे ते आहे.
हा हा हा, असं ना असं कुटकुट कुटकुट भांडताय ना, मला बरं वाटतंय.
होतेच.
<laughs>
<laughs> Amache He Amchi Hi दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.